पश्चिम बंगालमध्ये वक्फ सुधारणा कायदा लागू करणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आज राज्यातल्या मुस्लिम समाजाचे इमाम आणि मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींसोबत बैठक घेऊन चर्चा करणार आहेत. संसदेतही या कायद्याच्या विधेयकावरच्या चर्चेत तृणमूल काँग्रेसनं या विधेयकाला तीव्र विरोध केला होता. केंद्र सरकारच्या या धोरणाविरोधात लढणार असल्याचं बॅनर्जी यांनी म्हटलं आहे. मुस्लिम समाजानं पश्चिम बंगाल सरकारवर विश्वास ठेवावा असं आवाहन ममता बॅनर्जी यांनी केलं आहे. वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालमध्ये हिंसाचाराच्या घटना घडल्या असून मुर्शिदाबाद इथून हिंदू कुटुंबांना पलायन करावं लागलं आहे. भाजपनं ममता बॅनर्जीवर तुष्टीकरणाचा आरोप केला असून त्यांचा राजीनामा मागितला आहे. अजूनही या भागात तणावाची स्थिती असून या हिंसाचारात 3 जणांची हत्या करण्यात आली. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भाजपा आज शहीद दिवस पाळणार आहे. दरम्यान मुर्शिदाबाद इथं झालेल्या हिंसाचाराच्या तपासाच्या दृष्टीनं राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचं पथक या भागाचा दौरा करणार आहे. हे पथक 3 आठवड्यात आपला अहवाल आयोगाला देणार आहे. अमरावती विमानतळावर आज पहिलं प्रवासी